लावियले रोपटे दारी, आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे. जागृती संघाची सुरुवात होत असताना त्याचा एक भाग म्हणून आज मला खूप अभिमान वाटतो आणि माझं मन आनंदाने भरून येतं. आमचे काही जुने कार्यकर्ते म्हणजे चार्ली, क्रिस्टफर, संदीप, जो आज आमचे जॅक दादा इथे नाही आहेत, परंतु आणि इतर बरेच कार्यकर्ते आहेत. संघटना सर राहते कारण संघटनेला ध्येय आहे, संघटनेला ध्येय आहे आणि संघटनेबरोबर त्याची जडणघडण आम्ही सुरुवातीपासून करत आहोत. मला आठवतं, आज तीस वर्ष झाली असतील मी चुळणं गाव सोडलेलं आहे, परंतु दोन हजार पाच आणि सहा मध्ये मी जेव्हा अनुभव शिक्षा युथ बरोबर जेव्हा कार्य करत होते तेव्हा सगळ्या मुंबईमध्ये जर मी युवकांना घडवते तर एखादा कार्यक्रम माझ्या जागृतीसाठी का करू नये? आणि त्यावेळेला मी जॅकदादा आणि क्रिस्टफरला मला वाटतं मी सांगितलं आणि आम्ही जे नाळ्यामध्ये सेंटर आहे तिथे भाऊंना बोलवून संघटन कसं असलं पाहिजे, नेतृत्व कसं केलं पाहिजे आणि जसा झरा वाहतो झरा वाहतो तर ते त्याचं पाणी खळखळतं असतं आणि ते स्वच्छ असतं. आणि म्हणूनच एक तो आमच्या चुळणकरांचा मी सांगेन की आम्ही द-, आम्हाला काही लोक दगडावरचे म्हणतात. मला वाटते आजही ही जी युवा पिढी मी बघते ते नामांकित कंपनीमध्ये कॉर्पोरेट्समध्ये काम करतात. म्हणजे काम कॉर्पोरेटमध्ये काम करताना आम्ही सांगतो की गन्ने के जैसे पिसते हैं, म्हणजे सोमवार ते शुक्रवार ते अगदी रात्रीपर्यंत काम करत असतात, पण त्या वेळेत वेळ काढून या संघटनेला मला वाटत नाही कुठे ऑफिस बेरर आहेत, ऑफिसचे कामं करण्यासाठी कुठे पैसे देऊन काम करणारे नाहीत, तर सगळे स्वतःच्या हिमतीने आणि कष्टाने करतायत. आणि म्हणून सगळ्यांनी एकदा आपले जागृतीचे हे सगळ्या कार्यकर्त्यांसाठी टाळ्या होऊ दे, कारण हे सगळे तुमचे तुमचे सगळ्यांचे श्रम आहेत. आणि मला खूप बरं वाटतं की मी जेव्हा भाग होते तेव्हा आम्ही हातावर मोजणाऱ्या तीन चार मुली होतो.
आणि आज तुम्ही एवढ्या मुली आणि मुलं सगळे एकत्र कार्य करताना बघून खरंच ही संघटना पुढे जाणार, या संघटनेला भविष्य आहे. कारण सरांनी जसं मेन्शन केलं की जी संघटना कालानुरूप जे आव्हानं येतात ती आव्हानं ओळखून त्या पद्धतीनं काम करते तेव्हा ती संघटना पुढे जाणार. आणि मला सर्वांना हेच सांगायचं आहे की त्यावेळचे इश्यूज वेगळे होते. आज आपल्या चुळण्या गावात आपण मायनॉरिटीमध्ये आहोत, बरीचशी इतर लोकही आहेत आपल्याकडे, आणि त्याच्यामुळे तुमच्या जे आपलं थीम सॉन्ग आहे त्या थीम सॉन्गमध्ये सांगितलं की आपल्या गावाचा विकास करण्यासाठी, तर गावाचा विकास करण्यासाठी कधी कधी आपल्याला एक पाऊल पुढे येऊन पाठ पाठी जाऊन नम्रतेने सर्वांनाच एकत्र करून काही वेळेला तुम्हाला कार्य करावं लागेल आणि त्याची मनाची तयारी तुम्ही केली पाहिजे. ही काळाची गरज. What we say is responding to the needs of time, so you need to do that. आता मी जे इथे पालक आणि मुलं आहेत जास्त वेळ घेणार नाही, कारण अध्यक्षाचं भाषण हे शेवटी असतं, त्यामुळे मला माहिती आहे की बक्षीस मिळाल्यानंतर घरी जायची घाई आहे. आपण आज जी प्रावीण्य मिळवलेलं आहे त्यामुळे आपल्याला बक्षिसं दिली गेलेली आहेत. पण हे तुमचं I Q असेल, I Q म्हणजे आपण इंटेलिजंट क्वोशंट म्हणतो, पण I Q बरोबर E Q also is important. E Q म्हणजे emotional quotient, there is social quotient आणि स्पिरिच्युअल क्वोशंट. म्हणजे काय असतं, आपण आज जी प्रावीण्य मिळवलेलं आहे त्यामुळे आपल्याला बक्षिसं दिली गेलेली आहेत. पण हे तुमचं I Q असेल, I Q म्हणजे आपण इंटेलिजंट क्वोशंट म्हणतो, पण I Q बरोबर E Q also is important. E Q म्हणजे इमोशनल क्वोशंट, there is social quotient आणि स्पिरिच्युअल क्वोशंट. म्हणजे काय असतं की आपण सगळेजण आपली मुलं कशी प्रावीण्य मिळवतील, पुढे जातील, अभ्यास करतील म्हणून त्यांना क्लासेस, त्यांना आपण त्यांना कुठल्याही घरातल्या कामाची जास्त जबाबदारी देत नाही. पण मी म्हणेन आपल्या मुलांना सगळं काही जसं तुम्ही करता, पालकांनो तुम्ही अभ्यास करत असताना तुम्हीही आई वडिलांना मदत केलेली आहे, घरातली छोटी छोटी कामाची त्यांना जबाबदारी द्या.
त्यांना इतरां म्हणजे जी सामाजिक बांधिलकी आहे त्याच्याविषयी शिकवा, कारण जेव्हा तेच सेन्सिटिव्ह असतील, आपले जे आजूबाजूचे लोक आहेत, आपली जी घरातली वडीलधारी माणसं आहेत, ह्या सर्वांची काळजी घेण्याचं, कारण तुम्ही जे बोलता ते तुमची मुलं करणार नाहीत, तुम्ही जे करता ते तुमची मुलं करणार आहेत. मला खूप अभिमान वाटतो की माझं माझं एक दोन नेव्ह्यू जे परदेशात असतात, पण त्यांना शाळेमध्ये शिकवताना आपल्याकडे पण तो कार्यानुभवाचा भाग होता. जेव्हा मी निर्मला मातामध्ये शिकत होती तर त्यांना बागेमध्ये काम करायचं, कारण जसा निसर्ग निसर्ग आपल्याला खूप शिकवतो. मी अशासाठी हे सर्व सांगते कारण आपण ए I artificial इंटेलिजन्सच्या जगामध्ये जरी वावरत असलो तरी आपल्याला अन्नच खावं लागतं. आपल्याला शेती पिकवणं किंवा भाजी लावणं, कारण एखादी गोष्ट तुमच्या आजूबाजूला जेव्हा तुम्ही करता त्या निसर्गातून तुम्ही बरंच काही शिकत असता. आणि म्हणून मी सांगेन की फक्त मुलांच्या I Q कडे लक्ष देऊ नका, तर मुलांचा E Q, social Q, social quotient आणि स्पिरिच्युअल अध्यात्म आपला असतो. कधी कधी आपल्याला शा देवळामध्ये सुद्धा सांगतात की संडे स्कूलला मुलं येत नाही, तर तिथे ही जी नीतिमूल्यांची धडे आहेत, किंवा कधी कधी तुम्ही वाढदिवस साजरा करता तर कुठल्या तरी आश्रमामध्ये कुठल्या तरी गरीब किंवा काही गरीब मुलांना घरी बोलवून अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना इतरांविषयीची जी आपुलकी आहे ती द्या. कारण आपण कितीही मोठं झालो, जे मला आठवतं की लताताई मंगेशकर एकदा म्हणाल्या जेव्हा त्या आजारी होत्या की माझ्याकडे खूप संपत्ती आहे, पण आज मला व्हीलचेअरवर बसवण्यासाठी मला दुसऱ्या कोणाची तरी गरज लागते. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी तिला दुसऱ्यांची मदत पाहिजे होती, कारण तिचा पैसा, तिचं धन दौलत हे सगळं काम करत नाही. आणि म्हणून पालकांबरोबर विद्यार्थ्यांनाही मला हेच सांगायचं आहे की जसं इंट I Q develop करणार तसं ई क्यू, ई क्यू म्हणजे इमोशनल क्वोशंट, आणि इमोशनल क्वोशंटला खूप महत्त्व आहे. कारण जेव्हा तुम्ही कुठे इंटरव्ह्यूला जातात, एम बी ए केलं असेल किंवा कॉर्पोरेटमध्ये असाल तर तुम्हाला ती लीडर व्हावं लागतं आणि टीम लीडर व्हायचं असेल तर आपण दुसऱ्यांना दुसऱ्यांचं कसं ऐकलं पाहिजे, आपण कसं नम्र राहिलं पाहिजे आणि हे सगळे जे व्हॅल्यूज आहेत हे आपण आपल्या घरामधून शिकत असतो. आणि जर ते व्हॅल्यूज आपल्याकडे जर असतील स्वतःमध्ये तर आपण आपल्या ज्या टीमचं काम करतो, म्हणजे मी बघते आपली जी मुलं आहेत ते आपल्या कुटुंबातून तुम्ही बाळकडू घेतलेलं आहे कष्ट करण्याचं, अभ्यासामध्ये कष्ट, काम दिलेली टास्क टू कम्प्लीट आणि त्याचबरोबर आपण सर्व काही केलं तरी त्या विधात्यावर सोडायचं. I will do my best, rest I leave to the divine power. तर एवढं बोलून मी माझं भाषण पूर्ण करते. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा मला आज अध्यक्ष म्हणून मला इथं बऱ्याच वर्षानंतर जागृती संघाने मला बोलवलं आणि या पुन्हा एकदा या संघटनेचं काय कार्य चाललंय ते बघायला मला खूप बरं वाटलं. तर सगळ्या आयोजकांचे, अध्यक्ष आणि सर्वांचेच मी आभार मानते, जुने सगळे आपल्या कार्यकर्त्यांचे. धन्यवाद.